नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण रेसिपी बनवणार नाही, परंतु रेसिपीसाठी योग्य पद्धतीचे सीताफळ कसे घ्यायचे आणि जर कच्चे निघाले तर ते व्यवस्थित कसे पिकवायचे, तर ही रेसिपी आपण आज पाहणार आहोत. खूप वेळा आपण सीताफळ आणतो आणि एक्स्ट्राही आणतो. जास्त असल्यामुळे त्यामध्ये 5-6 तरी आपल्याला असे कच्चे सीताफळ दिले जातात. तयार सीताफळ खाऊन झाले आणि रेसिपी झाली की ह्या कच्चे सीताफळांचं करायचं काय? असे सीताफळ वाया न घालवता हे पिकवायची योग्य पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी खूप सोपा पद्धत आहे पहिली, ती म्हणजे पेपर घ्यायचा आणि अशा पद्धतीने सर्व सीताफळ पेपरमध्ये गुंडाळून ठेवायचे. पहा, यासाठी आपल्याला फक्त न्यूजपेपरचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने आपण चारी बाजूनी हाफ न्यूजपेपरमध्ये व्यवस्थित गुंडाळून जी बाजू आपण गुंडाळलेली आहे ती खालच्या बाजूने ठेवायची आहे, जेणेकरून जेव्हा सीताफळ पिकतील तो खालचा भाग फुटणार नाही. ही झाली पहिली पद्धत. आता आपण दुसरी पद्धत पाहूया. यासाठी मी घेतलेला आहे प्लॅस्टिकचा उभा डबा. यासाठी आपण स्टीलचा डबाही वापरू शकतो. आता यामध्ये आपण पेपर ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये सीताफळ ठेवायचे आहेत. सीताफळचा जो देठ भाग आहे तो आतल्या बाजूनी किंवा खालच्या बाजूनी अशा पद्धतीने ठेवून परत एक वरून पेपर ठेवायचा आहे. प्लॅस्टिकचा डबा वापरल्याने आपल्याला त्याकडे लक्ष राहते आणि पिकले की नाही हे पाहून आपल्याला सीताफळ घेता येतात. खूप वेळा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलो आणि विसरून जातो, त्यामुळे प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवल्याने आपल्याला ते लगेच लक्षात येते आणि सीताफळ वाया जाणार नाहीत. सीताफळसोबत रामफळ म्हणून जे फळ आहे, जे सीताफळासारखंच आहे, तेही आपण अशाच पद्धतीने पिकवू शकतो. सीताफळ खूपच गोड असते आणि रामफळ थोडेसे सपक असते. अशा पद्धतीने आपल्याला हे सीताफळ पिकलेत का नाही हे पाहता येते आणि आपल्या लक्षातही राहते. त्यामुळे प्लास्टिकचा डबा आपण यामध्ये वापरायचा आहे. चला तर मग तिसरी पद्धत आपण पाहूया. खरे तर नैसर्गिकरित्या पिकलेलेच फळं खाल्ली पाहिजेत, परंतु सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनात ॲडजस्टमेंट करावीच लागते. पहा, तिसरी पद्धत म्हणजे हे आहे चुना. आपण जो पानासोबत खातो, पानाला जो लावतो तो आहे चुना. या चुन्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे हा पोटात गेला तरी काहीही प्रॉब्लेम होत नाही. पहा, या चुन्याच्या निवळीमधला थोडासा चुना आपण प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी हे सीताफळाच्या देठाला आणि देठ जिथे संपते म्हणजे सीताफळ जिथं सुरू होते तिथं आपण हा व्यवस्थित असा चुना भरून घ्यायचा आहे.
खायच्या चुन्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते आणि तेवढेच ते उग्र उष्ण असते, त्यामुळे उष्णतेमुळे सीताफळ पिकण्यास मदत होते आणि आपण आणलेले कच्चे सीताफळ वाया जाणार नाहीत. अशा पद्धतीने आतल्या भागापर्यंत थोडंसं आपण यामध्ये ही चुन्याची निवळी त्यामध्ये भरून घ्यायची आहे. या तिन्ही पद्धती वापरून आपण सीताफळ चांगल्या पद्धतीने पिकवून घेऊ शकतो. खरे तर नैसर्गिक सीताफळ पिकवणे हेच योग्य आहे, परंतु आपण घाई गडबडीत जेव्हा घरी एक्स्ट्रा किंवा लांबून कोणतरी दिलेले सीताफळ मायेने दिलेले असतात तर ते आपल्याला टाकून न देता अशा पद्धतीने पिकवून ते फळ आपण खाऊ शकतो आणि भरपूर रेसिपीही बनवू शकतो. तिन्ही ट्रिक्स मी माझ्या आजोबांकडून शिकलेले आहेत. लहानपणी जेव्हा ते शेतातून आमच्यासाठी घरी सीताफळ फळं घेऊन यायचे, घरामध्ये खूप जण असल्यामुळे खूप साऱ्या फळांसोबत हे असे कच्चे फळंही यायची, तेव्हा आजोबांची ही ट्रिक मी शिकलेली आहे, तीच मी तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवते. यामुळे आपण विकत पैसे देऊन आणलेली ही फळं वाया जाणार नाहीत आणि जरी आपल्याला कोणी कोणी ओळखीच्यांनी सीताफळं दिले असतील तर त्याचाही आपण योग्य वापर करून त्यांना सांगू शकतो की पहा, आम्ही तुम्ही दिलेले सीताफळ अशा पद्धतीने पिकवून खाल्लेले आहेत. पहा, हे छान सीताफळ पिकले गेलेले आहेत. एकदम छान आणि मऊ असे हे सीताफळ पिकले गेलेत. आपण असे सीताफळ खाऊही शकतो आणि त्याचे वेगवेगळे रेसिपीही बनवू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.